हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आपण स्टिचिंग रिलेटेड काही प्रॉब्लेम आहेत लेडीजला, तर त्याविषयी थोडंसं बोलणार आहोत की बऱ्याच लेडीजचा असा प्रॉब्लेम आहे की त्यांना शिलाई मशीन चालवता येते, त्यांच्या घरात शिलाई मशीन आहे, त्यांच्याकडे थोडासा वेळ आहे, त्या स्वतःचे ब्लाऊज पण स्टिच करतात. छोटे जे काही स्टिचिंगचे बरेच आता टॉप फिटिंग झालं, गाऊन फिटिंग झालं, ते स्वतःचे तर करतात, पण त्यांच्याकडे बाहेरचे कस्टमर येत नाही. तर त्याविषयी आपण थोडंसं या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर हा स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ आहे. तर अदर कोणी असेल त्यांच्या अपेक्षा वेगळ्या असतील की मी वेगळ्या विषयावर बोलणार आहे, तर नाही, ज्यांचं स्टिचिंग रिलेटेड आहे त्यांनीच हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, बऱ्याच बायांना स्वतःचे ब्लाऊज स्टिच करता येतात, पण कस्टमर नाही आहेत. तर बघा, आता ट्रेंडिंग खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ब्लाऊज चालू आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. आता हे बघा, सध्या ही साडी बघा खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि हिची स्लीवची एक डिझाईन आहे बघा, तुम्ही सगळ्यांनी बघितली असेल इन्स्टाला वगैरे. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल ती स्टिचिंग करून, तेव्हा तुम्ही बघून घ्या तो पूर्ण व्हिडिओ. तर तुम्ही असे ट्रेंडिंग ब्लाऊज स्वतः डिझाईन करून त्याची फिटिंग आणि फिनिशिंग एकदम परफेक्ट बसली पाहिजे असे स्वतः वेअर करा. म्हणजे ज्या तुमच्या आजूबाजूच्या तुमच्या मैत्रिणी असतील किंवा ज्या आजूबाजूच्या बायका असतील त्यातले एक दोन जणींनी जरी तुमच्याकडे ब्लाऊज स्टिच करायला दिले आणि त्यांना ते आवडले तर बघा त्या आजूबाजूच्या बायांना पण सांगतील किंवा त्यांचे पण जे अदर ब्लाऊज असतील त्या देतील तुमच्याकडे शिवायला. आणि शिवाय तुम्ही तुमच्या वास्ट व्हॉट्सअपला ते फोटो शेअर पण करू शकता ब्लाऊज शिवल्याच्या नंतर, जेणेकरून तुमच्या ओळखीच्या वगैरे सगळ्यांना कळेल की तुम्ही व्यवस्थित ब्लाऊज शिवता म्हणून. आणि त्याच्यानंतर जे टॉप फिटिंग असतात, गाऊन फिटिंग असतात, असे तुम्ही छोटे छोटे कामं करू शकता. त्याच्यानंतर थोडेसे चार्जेस कमी घ्यायचे. आता गाऊन वगैरे फिटिंग कसं करायचं जर जास्त मोठं असेल तर तेही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. तर बघा, एकदम सोपी पद्धत आहे की गाऊन त्यांच्या आपण पूर्ण त्यांच्या हाईटचं माप घ्यायचं की गाऊन त्यांना कुठपर्यंत हवा आहे आणि त्यात एखादा इंच प्लस करून आतली साईड जी असते ती फोल्ड करून द्यायची, म्हणजे जेणेकरून त्यांना तो व्यवस्थित बसेल. त्याच्यानंतर टॉपचं पण झालं. आता का काही टॉपचे बघा शोल्डर खूप मोठे असतात, तर जास्त मोठा टॉप नसेल तर साईडला आपण शिलाई टाकून त्यांच्या अंगावरून मापं घेऊन टॉपला फिटिंग करून आपण तो व्य म्हणजे शिलाई टाकून दिला तर त्यांना तो व्यवस्थित बसतो. पण जर काहींचे शोल्डर मोठे असतात तर त्यांना आपल्याला शोल्डर थोडंसं कट करावं लागतं. आर्महोलच्या भागाला थोडासा मी तुम्हाला दाखवेलच की कसं आपण खूपच मोठा डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल जर टॉप असेल तर त्याला आपण एल साईजमध्ये किंवा एक्सेल साईजमध्ये कसं आणू शकतो. तर तुम्ही असे छोटे छोटे पण कामं करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या एरियामध्ये जर एखादा बुटीक असेल किंवा टेलर लोकं असतील, त्यांच्याकडे खूप सगळं काम असतं, तर तुम्ही त्यांच्याकडे असलेल्या पिकोफॉलच्या साड्या ज्या असतात त्या तुरपाईसाठी आणू शकता. एखादी साडी त्यांना तिथं करून दाखवा, त्यांना जर तुमचं काम आवडलं तर ते नक्कीच तुमच्या म्हणजे त्यांच्याकडं पण त्यांना कारागिरांची आवश्यकता असते, तर त्यांना तुमचं काम आवडलं तर ते नक्कीच तुम्हाला काम देतील. त्याच्यानंतर ब्लाऊजच्या ज्या हे बघा हुक वगैरे लावायचे असतात, तर हे कामं पण तुम्हाला इझी भेटून जातील, पण तुमच्या कामामध्ये यासाठी फिनिशिंग पाहिजे. त्याच्यानंतर ह्या जे ब्लाऊज स्टिच केलेले असतात त्यांना अशी तुरपाई वगैरे करायची असते, तर ते पण ब्लाऊज तुम्ही तुरपाईसाठी आणू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर तुमची फिनिशिंग जर छान असेल तर तुम्ही टेलर लोकांना एखादा ब्लाऊज तुमचं सॅम्पल म्हणून शिवून द्या किंवा बघ त्यांना जर म्हणजे तुमची फिनिशिंग बघा, आता घरचे स्वतःचे तर ब्लाऊज असतात, तुम्ही ग घरचं स्वतःचा ब्लाऊज स्टिच करून त्यांना दाखवू शकता किंवा त्यांचा एखादा ब्लाऊज असेल तर त्यांना तुम्ही म्हणू शकता की मला कट करून द्या ते ब्लाऊज. तुम्ही त्यांच्या शॉप किंवा बुटीक जे काही असेल त्या ठिकाणी तुम्ही त्यांना शिवून दाखवा. तर बघा, काम तर आपल्याला मिळवायचं आहे, सुरुवात हळूहळू करायची आहे, एकदम कुणीही मोठा होत नाही. मी ज्यावेळेस सुरुवात केली होती अक्षरशः मी क्लास झाल्याच्या नंतर, तर माहिती आहे मी शंभर रुपयामध्ये त्यांनी फक्त ब्लाऊज पीस दिला मला, अस्तर माझं प्लस लेस वगैरे लावायची असली तर मी त्यांना लावून दिली. नॉट पण माझेच असायचे तेव्हा, ती वेगळी गोष्ट आहे की तेव्हा अस्तर फक्त वीस रुपयाला भेटायचं, आता ते तीस रुपये मीटर झालेलं आहे. तर सात आठ वर्ष झाले मला की मी स्टिचिंगमध्ये येऊन. तर मी ते करायची की जेणेकरून कसं कस्टमरला एक दोन ब्लाऊज जरी स्टिच केलेलं आपलं आवडलं तर खूप म्हणजे खूप प्रचंड त्या प्रतिसाद देतात आपल्याला. आणि थोडंसं ना बाया कॉम्प्रोमाइज पण करून घेतात की ठीक आहे जाऊ दे, तू नवीन आहे अजून, थोडंसं चुकी झाली बघ आता ही थोडंसं कुठं जर लहान मोठं झालं ना तर त्या सांगतात की बाई नेक्स्ट ब्लाऊजला थोडंसं सुधरून घे. नाही जास्त भारी म्हणत मी, पण ज्या रेग्युलर डेली यूजच्या साड्या वगैरे आहेत त्या ब्लाऊज तुमच्याकडे इझी देऊ शकतात, एक दोन ब्लाऊज तुम्ही त्यांना शिवून दिलं तर. आणि त्याच्यानंतर टेलरला तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बोलू शकता. त्यानंतर बेडशीटला वगैरे टिप मारायच्या असतील, उशांचे कवर झाले किंवा आता बघा खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे की ज्या छोट्या बेबीज असतात छोट्या, तर त्यांचे फ्रॉक वगैरे असतात किंवा तुमच्या घरात एखादी छोटी मुलगी असेल तर तिचे काही कपडे डिझाईन करून असं तुम्ही छोटी छोटी सुरुवात तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानंतर जर तुमचा बेसिकच जर ब्लाऊजचं झालं असेल तर तुम्ही थोडंसं त्याच्यात ॲडव्हान्स, आता बघा यूट्यूबला तर खूप आहेत वेगळे वेगळे कंटेंट की जी गोष्ट तुम्हाला येत नाही तर ती गोष्ट तुम्ही शिकून घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं ॲड करा, म्हणजे आपली पण फिनिशिंग छान असेल किंवा फिटिंग छान असेल तर कस्टमर देतात ब्लाऊज. कारण की आता सगळ्यांना माहीत आहे असं अचानक तर कोणी मोठं होत नाही, जे कोणी परफेक्टही असेल ते काही पहिल्यापासून परफेक्ट नाही आहे, तर हळूहळू शिकावं लागतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात. आणि जेवढे तुम्ही ब्लाऊज स्टिच कराल किंवा स्टिचिंगचे जेवढं तुम्ही काम कराल तेवढं तुमच्या कामामध्ये परफेक्शन येत जातं. आणि त्याच्यानंतर आपल्या म्हणजे कुणी असं सगळं सांगावं नाही लागत, पण कसं आहे आपण हळूहळू म्हणजे ब्लाऊज शिवणार म्हणजे ब्लाऊज शिवता शिवता आपल्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येऊन जातात का स्लीव्ज जॉईन म्हणजे लहान मोठ्या स्लीव्ज करायच्या किंवा प्रत्येक गोष्ट क्लासमध्ये नाही होत, जसं जसं आपण शिकत जाऊ तसं तसं आपल्यामध्ये कामामध्ये फिनिशिंग खूप छान येत जाते. त्याच्यानंतर तुम्ही जे पण काही काम करणार आहात त्या ब्लाऊज, समजा तुमच्याकडे ब्लाऊज शिवायला आला तर तुम्ही त्या ब्लाऊजला त्या अस्तरला पहिले प्रेस करायचा. प्रेस ही खूप सिम्पल आहे, आपल्याला असं वाटतं नाही कडक अस्तर आहे, पण नाही, ज्यावेळेस तुम्ही त्याला प्रेस कराल ना त्यावेळेस ते खूप छान फिनिशिंग येते ब्लाऊजची. म्हणजे कस्टमरला पण थोडंसं बरं वाटतं की त्यांचं ब्लाऊज जर फिनिशिंगमध्ये असेल. आता माझ्याकडे पण क्लासला मुली आहेत, पण बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम हा होतो की ज्यावेळेस आपण नवीन काही पण स्टिच करतो ना तर त्यावेळेस काय होऊन जातं की समजा हा जो कपडा आहे तर अस्तर स्ट्रेट असतं आणि हा वरचा कपडा जो लूज पडलेला असतो, तर हा प्रॉब्लेम सहसा कटोरीच्या भागाला किंवा जी साईड पट्टीचा भाग असतो ना त्या साईडला येतो. नवीन नवीन हा प्रॉब्लेम येतो. तर त्याच्यासाठी तुम्ही त्या म्हणजे पिना येतात बघा, तुम्ही या अशा प्रकारच्या या पिना तुम्ही यूज करू शकता. हे बघा, हे बघा, यांनी जर एकदा पॅक करून घेतला कपडा अस्तरला तर पूर्ण शिलाई होईपर्यंत तो हलत नाही म्हणजे कपडा, तर त्यामुळे फिनिशिंग पण छान येते. तर बघा, सुरुवात तर छोटीशीच करावं लागणार आहे, कोणीही पहिले मोठं होत नाही. तर आणि बाकीची जी माहिती आहे तुम्हाला की गाऊन खूप मोठा असेल तर त्याला फिटिंग कशी करायची किंवा अंगावरून मापे कशी घ्यायची. आणि आता बऱ्याच ज्या मुली असतात अनमॅरिड, त्यांच्याकडे ब्लाऊज वगैरे नसतात, तर त्यांचं अंगावरून माप घेऊन त्यांचं ब्लाऊज शिवावं लागतं. तर अंगावरून माप कसं घ्यायचं किंवा ब्लाऊजवरून मापं कसे घ्यायचे, जर तुमच्याकडे थोडंसं म्हणजे ब्लाऊज येत असेल तुम्हाला तर मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेल हळूहळू हळू, म्हणजे जास्त डबल एक्सेल टॉप असेल त्याला एल साईज कशी करायची, खूप मोठा गाऊन असेल त्याला लहान कसं करायचं, स्लीव छोट्या कशा करायच्या, किंवा जर तुम्हालाही काही प्रॉब्लेम येत असतील स्टिचिंग रिलेटेड तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मी नक्की, म्हणजे तुम्ही प्रॉब्लेम सांगितला तर मी नक्की तुम्हाला रिप्लाय करेल, कारण की माझी पण यूट्यूबवर ही छोटीशी सुरुवात आहे. तर माझ्याकडे ज्या मुली येतात क्लासला त्यांनीच मला रिक्वेस्ट केली की ताई तुम्ही एवढं छान शिकवता, मग तुम्ही का बरं यूट्यूबवर वगैरे छोटीशी सुरुवात का नाही करत, आमचा तुम्हाला पूर्ण सपोर्ट आहे. तर म्हटलं ठीक आहे बाबा, हे पण ट्राय करून बघू असं. तर माझी पण छोटीशी सुरुवात आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त श व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला. आणि जर तुमच्या क्वेरीज असतील किंवा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशाच्या रिलेटेड हवा असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. Thank you.